हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन तुम्ही सुद्धा कंटाळला असाल तर ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकता. अतिशय झटपट होणारी आहे आणि खूप जास्त सोपी आहे. अगदी नवशिकाऊ जे असतात ते सुद्धा ही रेसिपी परफेक्ट करतील. इथे मी अंडी घेतलेली आहेत. तुम्हाला किती जणांसाठी हा नाश्ता करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे अंड्यांचं प्रमाण ठरवू शकता. मी तीन जणांसाठी हा नाश्ता करते तर मी इथे सहा अंड्यांचा उपयोग करणार आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत करायचा आहे त्यानुसार तुम्ही अंड्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा, इथे मी सगळी अंडी अशाच पद्धतीने फोडून घेणार आहे. सकाळी जर अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता केलात ना तर भरपूर प्रोटीन तुमच्या शरीरात जाईल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. त्यामुळे लहान मुलांच्या मागे फिरून चारावं लागणार नाही आहे तुम्हाला हा नाश्ता. अगदी ते स्वतःच्या हाताने पोटभर खातील इतका चविष्ट तयार होणार आहे. तर पहा, इथे मी सगळी अंडी अशा पद्धतीने फोडून घेतलेली आहेत. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी अशा पद्धतीने हे सर्व छान असं फेटून घेते. भांडं घेताना थोडं असं खोलगटं घ्यायचं म्हणजे मग हे फेटायला तुम्हाला सोपं जाईल. अंडं तुम्ही जितकं छान फेटाल ना तितकाच आपला होणारा पदार्थ छान होणार आहे. बरं, मी इथे अंड्याची पोळी करणार नाही आहे, एक वेगळी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. कदाचित ही रेसिपी तुम्ही यापूर्वीसुद्धा केली असेल, पण मी सांगते ना ते जिन्नस घालून ते मसाले घालून तुम्ही एकदा हा पदार्थ करून पहा, खूप जास्त छान लागणार आहे. तर पहा, इथे मी मिरे पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरे पावडर घालायची आहे, कारण मिरे पावडर बऱ्यापैकी तिखट असते. थोडीशी जिरा पावडरसुद्धा मी इथे घालून घेतली आणि अगदी थोडी हळद घालायची आहे. खूप बेसिक मसाले घालायचे, जास्तीचे मसाले वापरायचे नाही आहेत. त्यानंतरनं कसुरी मेथी अशी हातावरती क्रश करून घालायची आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल, नाही घातली तरी चालेल. हा पदार्थ थोडा छान दिसावा म्हणून अगदी बारीक चिरून कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे सर्व छान असं रवीने फेटून घ्यायचे. पहा, मी इथे लाल तिखट वापरलं नाही आहे, पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची बारीक कट करून नक्कीच इथे वापरू शकता. पण लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे मी फक्त मिरे पावडर घातलेली आहे, आपण लाल तिखट इथे स्किप केलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने संपूर्ण मसाले छान या अंड्यामध्ये एकजीव झाले पाहिजे अशा पद्धतीने फेटून घ्यायचे. अंडं तुम्ही जेवढं छान फेटाल ना तेवढाच आपला होणारा पदार्थ मस्त फ्लफी तयार होतो.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे मी संपूर्ण हे अंडं व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. आता एका साईडला मी ब्रेड घेतलेत. इथे मी हे साधे ब्रेड आपले जे असतात मैद्याचे ते घेतलेले आहेत, पण तुम्ही हवं तर गव्हाच्या ब्रेडचा सुद्धा इथे वापर करू शकता. इथे अशा पद्धतीने पहा, हा ब्रेड आपल्याला डीप करून घ्यायचा आहे या अंड्यामध्ये आणि आधीच तवा गरम करून घ्यायचा आहे. तव्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे ब्रेड आपल्याला या पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर पहा, एका वेळी पॅनमध्ये जितके ब्रेड बसतील तितकेच ब्रेड आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका वेळी तीन ब्रेड ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनी हा ब्रेड छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे ब्रेड भाजून घ्यायचे आहेत. पहा अशा पद्धतीने किती मस्त रंग आला आहे ना, खायलासुद्धा खरंच खूप छान लागतात. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल हा पदार्थ. करायला झटपट होतो, त्याचबरोबर चविष्टसुद्धा आहे. लहान मुलांना खूप जास्त आवडतो. फक्त एक आहे की हा पदार्थ करताना गॅस बारीक ठेवायचा नाही, नाहीतर मग हे जे ब्रेड आहेत ते खूप जास्त तेल पितात. आता मी यावरती थोडं चीज किसून घेणार आहे. लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे इथे मी थोडंसं चीज असं किसून घेणार आहे. तुम्ही चीज नाही किसलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, मी इथे तीनही ब्रेडवर अशा पद्धतीने हे चीज किसून घेते आहे. चीज किसल्यामुळे आपला पदार्थ अजून जास्त चवदार होतो. त्यामुळे तुम्हाला जर चीज किसायचं असेल तर नक्कीच तुम्ही किसू शकता. जर नको असेल तर तुम्ही हा पदार्थ आहे असाच खाऊ शकता. आता आपण हे सर्व काढून घेऊया. तर पहा, इथे मीडियम फ्लेमवरच आपण हे ब्रेड सगळे करून घेतोय आणि अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण हे ब्रेड तयार करून घेतलेले आहेत. हा नाश्ता गरम गरम खायला तर छान लागतो, पण थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इतका छान हा पदार्थ आपला तयार होतो. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि या संडेला हा नाश्ता एकदा नक्की करून पहा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.